स्थानिक लाखांदूर येथील कृषी उत्पन्न बाजार समिती येथे भारतीय जनता पार्टी लाखांदूर तालुक्याच्या वतीने तसेच आपले सरकार सेवा केंद्र प्रकल्प पंचायत समिती लाखांदूर अंतर्गत पीएम विश्वकर्मा ऑनलाईन नोंदणीचा महामेळावा आयोजित करण्यात आला. या दरम्यान महामेळाव्यादरम्यान दोनशे सतरा पारंपरिक कामगारांनी ऑनलाईन नोंदणी पूर्ण केली. तालुक्यातील पारंपरिक कामगारांनी मोठ्या संख्येने या मेळाव्याला उपस्थिती दर्शविली होती. यावेळी जिल्हाध्यक्ष भाजपाचे प्रकाश बाडबुद्दे यांनी तालुक्यातील जास्तीत जास्त पारंपरिक कामगारांनी ऑनलाईन नोंदणीचा लाभ घ्यावा असे आवाहन केले. महा ऑनलाईन नोंदणी दरम्यान अनेक पारंपरिक कामगारांचे आधार कार्ड अपडेट नसल्यामुळे त्यांची नोंदणी होऊ शकली नाही. पुढील काही दिवसात पारंपरिक कामगारांची ऑनलाईन नोंदणीसाठी पुन्हा कॅम्प घेणार असल्याचे सांगण्यात आले. त्यामुळे नोंदणी करताना पारंपरिक कामगारांनी आपले Aadhaar card, E K Y C, mobile number update तसेच सी ओ व डी ओ ची नोंद करून नोंदणीसाठी तयार राहावे अशा सूचनाही करण्यात आल्या. यावेळी जिल्हाध्यक्ष प्रकाश बाडबुद्दे, वामन बेदरे, भाजपा प्रदेश जिल्हा कार्यकारी निमंत्रित सदस्य, तालुकाध्यक्ष प्रमोद प्रधान, तुळशीदास बुर्डे, सतीश रोकडे, गोपाल तरेकर, विजय खरकाटे, प्रदीप बुराडे, कुंता शहारे, बाजार समितीचे संचालक ठाकरे, सुधाकर ढोरे, शिवाजी देशकर, पंचायत समिती सदस्य सुषमा मुडे, जिल्हा परिषद सदस्य प्रतीक उईके, मधुर उके, पुरुषोत्तम ठाकरे, प्रवीण राऊत, दिलीप ब्राह्मणकर, उमेश देशमुख, राहुल कोटरंगे, सुरेश नागापुरे, योगेश वझाडे, अरुण बावनकर, शिवदास बोर्डे, गोपाल मिसार, वामन नखाते, उमेश देशमुख, मारुती दोनाडकर, पंकज राऊत, धनराज राऊत, डॉक्टर प्रदीप मुडे, देवा पाटील राऊत, मंगेश करंडे, नरेश सती मेश्राम, संजय मेश्राम, प्रतापसिंह नान्हे व पारंपरिक कामगार व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, बूथ प्रमुख, पदाधिकारी व वॉरियर्स मोठ्या संख्येने उपस्थित होते.